नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा, ज्या मनरेगा योजनेच्या अंतर्गत केंद्र शासनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, रोजगारातून कायमस्वरूपी मत्ता निर्णय करून देणे, उत्पन्नाची साधन मिळवून देणं, पायाभूत सुविधांची निर्मिती करणं अशा विविध बाबी, विविध योजना राबवल्या जातात. या योजनांच्या अंतर्गत ज्या बाबींचा लाभ म्हणजेच की शेतकऱ्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे, अशा शेतकऱ्यांना, सामान्य नागरिकांना गेल्या सहा महिन्यापासून, वर्षापासून कुशल अनुकुशलाची बिल दिली गेली नाहीत. अशा प्रकारची या योजनेची चित्रकथा असतानाच, या योजनेची ताराबळ असतानाच राज्य शासनाच्या माध्यमातून आज सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी एक अतिशय गजब असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता, ज्यांच्यामुळं या योजनेची राज्यांमध्ये जाहिरात प्रसिद्धी करण्याकरता दहा कोटी साठ लाख रुपयाचा निधी वापरला जाणार आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत दोनशे सहासष्ट कामांचा समावेश करून ग्रामीण भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना लाभ दिला जात होता. म्हणजेच की योजनांच्या राज्यामागे दोन हजार पंचवीस सव्वीस करता आषाढ वारीच्या कार्यक्रमामध्ये अर्थात एकोणावीस जून दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस या अठरा दिवसाच्या कालावधीमध्ये जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी आता जवळपास अठरा कोटी साठ लाख रुपयाचा निधी खर्च करून त्यांची जाहिरात केली जाणार आहे. यांच्यामध्ये जे काही असतील एल ई डी वरच्या म्हणजे माध्यमातून जाहिरात करणं, क्रियस्कोद्वारे प्रसिद्ध करणं, याचप्रमाणे रेडिको पटनाद्वारे प्रसिद्ध करणं, अशा विविध माध्यमातून विविध बाबींतून दहा कोटी बत्तीस लाख पन्नास हजार रुपयाचा निधी हा खर्च केला गेला जाणार आहे. तर यांच्यामध्ये लागणार मनुष्यबळ, वाहतूक खर्च, किरकोळ खर्च असाल किंवा कार्यालयीन खर्च आहे, यांच्यामध्ये तब्बल सत्तावीस लाख पन्नास हजार रुपयाचा एक एकूण दहा कोटी साठ लाख रुपयाचा जी एस टी सहभाग हा निधी या योजनांच्या प्रसिद्धीसाठी वापरला जाणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर नवीन विहिरी असतील, फळबाग असतील, गायगोठे असतील किंवा यांच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या बांध भिस्तांच्या योजना असतील किंवा विविध योजनांचा लाभ हा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा असा असतो. साहजिकच यांची प्रचार प्रसिद्धी झाल्यानंतर फायदा हा शेतकऱ्यांना होऊ शकतो, परंतु गेल्या एका वर्षात यांच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या बाबी लाभ शेतकरी ग्रामीण भागातील नागरिकांना घेत आहे, अशा लाभ घेणाऱ्या नागरिकांना मात्र यांच्या कुशल अनुकुशलाची बिल दिली जात नाही, ती थकवली गेलेली आहे. साहजिकच यांच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये, सर्वसामान्यांमध्ये या योजनेविषयी किंवा या योजनेअंतर्गत अंमलबजावणीविषयी मोठ्या प्रमाणात रोष होत आहे.
या दोषामुळे शेतकऱ्यांच्या आषाढी वारीमध्ये या सर्वसामान्यांच्या समोर या योजनेची अंमलबजावणी जी काही प्रचार प्रसिद्धी आहे ती केली जाणार आहे आणि यांच्यासाठी सुद्धा तब्बल दहा कोटी साठ लाख रुपयाचा निधी चुराडा केला जाणार आहे. अतिशय गजब आणि न समजण्यासारखा काढला जाणारा असा जी आर आता शासनाच्या माध्यमातून काढलेला आहे. साहजिकच योजनेबद्दल असलेला रोष आणि त्यांच्यामध्ये एखाद्या जखमेवरती मीठ चोळणं अशा प्रकारची प्रसिद्धी आता झालेली आहे. शासनाच्या माध्यमातून प्रथमच ज्या बाबींचा लाभ दिला जातो त्या बाबींची वेतन मानधन अनुदान जे असतील त्या लाभार्थ्यांना देणं गरजेचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.